Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर मी आज केसांसाठी आणि फेस पॅक कसं करायचं हे दाखवणार आहे. यासाठी मी ॲलोवेरा घेतलेला आहे, तर त्याला मी चांगला असं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर चला, हे साईडचा जो काटा आहे तो आपण अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर बघा, हे जी मी फेस पॅक किंवा हेअर पॅक बनवत आहे, हा पॅक आपण सगळ्यासाठी यूज करू शकतो, म्हणजे त्याला लेडीज आणि जेंट्स दोघंसुद्धा यूज करू शकतात. आणि हे आपल्या चेहऱ्यासाठी, हातासाठी आणि आपल्या केसांसाठी सुद्धा खूप छान असा पॅक आहे. तर तुम्ही हा पॅक घरात बनवा आणि याचा वापर जरूर करा. आणि याच्या वापराने 7 दिवसात याचा रिझल्ट तुम्हाला खूपच छान असा मिळतो. तर तुम्हाला यामध्ये जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. तर बघा, मी असं हे वरचं सगळं असं काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने ॲलोवेराचं जेल जे आतलं भाग आहे ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आतला जो गर आहे या प्रकारे मी चाकूने काढून घेत आहे. तर चला, याला मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये असं काढून घेते. तर तुम्ही तुमच्या अनुकूलनुसार असं हे सगळं जेल एका भांड्यामध्ये काढून घ्या. तर बघा, या प्रकारे जेणेकरून नुसता जेलच आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये येईल अशा प्रकारे तुम्ही काढू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने असं सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. तर चला, हे जे दोन्ही ॲलोवेराचे पान आहेत त्याचं म्हणजेच कोरफडचं जे पान आहे त्याचं सगळं रस मी असं काढून घेतलेलं आहे. तर चला, मी यामध्ये घालणार आहे एक असा इंग्रेडियंट, म्हणजेच याने आपल्याला याचा फायदा दुप्पट होईल. तर चला, मी इथं घेतलेला आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूल. तर इथं मी व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल्स घेतलेले आहेत. तर बघा, मी हे जेनरिक जे औषध मेडिकल असतं त्यामधून घेतलेलं आहे. मला हे 22 रुपयाला पडलेले आहेत. तर चला, आपण यातले 4 कॅप्सूल्स असे काढून घेऊयात. तर बघा, हा जो पॅक आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तसा याचा उपयोग करू शकता. जर मान काळी वगैरे पडलेली असेल तर तुम्ही मानेलासुद्धा लावू शकता. केसांमध्ये कोंडा झाला असेल किंवा केस खूप गळत असेल तर हे जे आहे ते आपल्याला स्कॅल्पला म्हणजेच आपल्या केसांच्या जे मुळे आहेत त्यांना चांगला असा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर बघा, आठवड्यातून 2दा आपल्याला याला केसाला लावून घ्यायचा आहे. तर याचा रिझल्ट तुम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये येतो. आणि तोंडाला, हाताला जिथे आपली काळी झालेली त्वचा असते म्हणजेच काळवंडलेली असते तर तिथे सुद्धा आपण याला लावून घेऊ शकतो. तर बघा, यामध्ये मी असं हे व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल घालून घेत आहे. जर तुम्ही पेस्ट म्हणजेच मिक्सरला लावण्या अगोदर असं हे यामध्ये घातलं तर हे सगळं चांगलं असं एकजीव होतं. तर बघा, यामध्ये तुम्ही 6 कॅप्सूलसुद्धा घालू शकता. तुम्ही कोरफडचा गर किती जास्त आहे त्याप्रकारे हे जे ऑइल आहे त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर चला, इथे मी असे 4 कॅप्सूल्स घालून घेतलेले आहेत. तुम्ही याला एक दिवस सोडून एक दिवस आपल्या चेहऱ्याला लावून घेऊ शकता. जर पिंपल्स असतील किंवा काळे डाग वगैरे असतील आणि डोळ्याखाली काळे वर्तुळे असतील तर हे सुद्धा कमी होतात. तर बघा, आपलं जेल हे किती छान असं बनलेलं आहे. तर बघा, याला तुम्ही छानसं असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. काही कोरफडचे गर यामध्ये राहिले असतील तर याला अजून एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. इथे मी एक काचेची बाटली घेतलेली आहे, तर यामध्ये मी हे जेल घालून घेत आहे. तर बघा, असं हे जेल तुम्ही यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर चला, याला आपण असं पॅक करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि उरलेला रस मी इथं एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आपल्या केसांना 2 फूट फुटलेले असतात, तर तुम्ही केसांना मुळापासून ते अगदी खालीपर्यंत असं छान लावून घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला डोक्यावरून आंघोळ करायचं असेल तर त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही हे अशा प्रकारे घेऊन केसांच्या मुळाला लावू शकता. तोंडाला, हाताला वगैरे तुम्ही अशा प्रकारे असं मसाज करू शकता. तर बघा, एक वेळेस तुम्ही असं लावून घ्यायचं आहे आणि याला थोडं वाळल्यानंतर अजून एक लेअर यावर लावून घ्यायची आहे. म्हणजेच अशा प्रकारे केल्याने हे जे आहे त्वचा आपली गोरी होते आणि सुरकुत्या वगैरे असतील तर ते सुद्धा कमी होत जातात. तर बघा, अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हे लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.